माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो, मी Sadashiv Patil आपल्याला सर्वांना राष्ट्रीय शिक्षक दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. पुस्तकाची खिडकी उघडून पंख दिलेत आभाळाचे, अक्षरांच्या मुळात तुम्ही बळ दिलेत जगण्याचे. विद्यार्थी मित्रांनो, आई वडील हे आपले प्रारंभिक गुरु असले तरी आपले व्यक्तिमत्व सर्वार्थानं फुलवणारे शाळेतील गुरुजन हे आपले खरे मित्र, मार्गदर्शक, तत्ववेत्ते असतात. आपण कितीही मोठे झालो तरी आपल्या मनावर शालेय जीवनातील गुरुजींचा ठसा उमटलेला असतो. आपल्या स्वभावातील काही वैशिष्ट्यांशी शिक्षकांच्या आठवणी जोडलेल्या असतात. आजही आपण त्यांच्या आठवणींनी नतमस्तक होतो. आजचा दिवस हा आपल्या सर्व गुरुजनांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती व दुसरे राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म 5 सप्टेंबर याच दिवशी झाला. पेशानं ते शिक्षकच. आपला जन्मदिवस राष्ट्रीय शिक्षक सन्मान दिवस म्हणून साजरा व्हावा ही त्यांची इच्छा आणि म्हणूनच आज आपण हा दिवस शिक्षक दिन म्हणून मोठ्या अभिमानानं आणि आनंदानं साजरा करतो. A teacher is a beautiful gift given by God because God is a creator of whole world and a teacher is a creator of a whole nation. आजच्या या शिक्षक सन्मानाच्या शुभदिनी मी माझ्या सर्व शिक्षक मित्रांशी हितगुज करू इच्छितो. मित्रांनो, गेल्या 5-6 दशकांत शिक्षण प्रक्रियेत फार मोठे बदल झाले आहेत. ज्ञानसंरचनावाद प्रणालीमुळे शिकणे, शिकवणे या संकल्पनांमध्ये आमूलाग्र स्थित्यंतर झाले आहे. आपल्याला नव्या पद्धती, नवे ज्ञान, अद्ययावत तंत्रज्ञान या सगळ्यांशी जुळवून घेत आत्मसात करीत पुढे मार्गक्रमण करावयाचे आहे. आजच्या गतिमान युगात विद्यार्थ्यांची मानसिकता जाणून घेऊन त्यानुसार आपल्यामध्ये लवचिकता आणली पाहिजे. शिक्षक कोणता विषय शिकवतात यावरून शिक्षकाचं महत्त्व न ठरता आपण शिकवित असणारा विषय विद्यार्थ्यांचा आवडता विषय होणं हे महत्त्वाचं आहे. विषयात जीवनाचे सार यावे, जीवन नावाच्या पुस्तकाची सांगड घालता यावी, निसर्गाकडे जाता यावं, शिक्षण आनंददायी व्हावे. चित्रातल्या चिमण्यांऐवजी बालकाला आपल्या बालपणातील चिवूकाऊंची जाणीव व्हावी. विद्यार्थीरूपी निरागस चिमण्या पाखरांना आपण अलगद त्यांच्या निर्मळ विश्वात न्यावं.
चिमणीपासून शिकून घेई बाळा तू आनंद, रडणे कुडणे कधीच नाही भलता सलता छंद. वाटेवरती जिकडे तिकडे पडले सुंदर दाणे, कसे वेचून घ्यावे हे तर तीच खरोखर जाणे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हे शिक्षणाचं प्रमुख उद्दिष्ट आहे. मी भाषेचा शिक्षक, मला गुणाकार भागाकार कसं विचारता? मी भूगोल विषयाचा शिक्षक आहे, पानिपतच्या युद्धाबद्दल मी काय सांगू? मी तर विज्ञान शिकवतो ना, कवितेचा भावार्थ मला काय जाणं? हे पहा, ह्या बाबी आता कालबाह्य झाल्यात. पाणी वाचवण्याचे व्यवहार, स्वयंपाकघरातील तेल मिठाचे रसायन, झाडे देत असणाऱ्या ऑक्सिजनचे जीवशास्त्र, चांगल्या पद्धतीने व्यक्त होण्याचे भाषाशास्त्र, विद्यार्थ्यांना चांगला माणूस म्हणून घडवण्याचं नागरिकशास्त्र. मित्रांनो, जीवनाच्या पुस्तकातील हे सार बालकांमध्ये झिरपले जावे. वेतन आयोग येत राहतील, पण आपले ज्ञान साधना अविरत राहिली पाहिजे. तासिका संपल्यावर वर्गातून बाहेर पडताना एकदा सर्व विद्यार्थ्यांकडे पाहावे. त्यांच्या चेहऱ्यावर आपल्या कार्याची परिणामकारकता दिसेल, मग आत्मचिंतन करावे. परिवर्तन या निसर्गसूत्राशी एकनिष्ठ राहावे. आपल्या विषय ज्ञानात सातत्यानं अद्ययावत राहावे. वाचन निरंतर व्हावे. आज विद्यार्थ्यांच्या बालमनाला अस्थिर करणाऱ्या अनेक गोष्टींचे आक्रमण होत आहे, पण या सगळ्यांपेक्षा एक शिक्षक म्हणून आपली शक्ती अधिक आहे. बालकांचे आणि समाजाचे वैचारिक रक्षण करण्यासाठी आपण सक्षम आहात. बलशाली राष्ट्राचे खरे आधार आपणच आहात. मित्रांनो, आपण निरपेक्षपणे कर्तव्य पार पाडण्याची दखल थोड्या अधिक उशिराने सर्वत्र घेतली जाते. मान सन्मान, सत्कार, पुरस्कार ही त्याची बाह्यरूपं आहेत, परंतु आपल्या अंतर्मनाचा हुंकार हीच त्याची खरी पोचपावती असते. पुरस्कार हे वारीच्या वाटेवरच्या प्रसादासारखेच नसतात का? प्रसाद मिळाला म्हणून चालणं थांबत नाही, पण पावलांचं बळ वाढत असते. त्यामुळे आपणास प्राप्त झालेल्या सर्वोच्च पुरस्कारानंतरही आपले कार्य निरंतर चालू राहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कीर्ती प्रसिद्धी डोक्यात जाता कामा नये, त्यांना अहंकार होतो, गती थांबते. इथे मुद्दामच मी महाकवी कालिदासांचा दाखला देतोय. आपण महान आहोत, ज्ञानी आहोत असा किंचितसा अहंकार अवस्थेत महाकवी कुठेतरी मार्गाक्रमण करत होते. त्यांना तहान लागली होती. विहिरीवर एक मुलगी पाणी शेंदत असताना त्यांनी पाहिले. ते तिच्याजवळ गेले आणि पाणी देण्याची विनंती केली. ती म्हणते, तुम्ही कोण? मी मोठा माणूस आहे.
मुलगी म्हणते, या जगात मोठे तर दोनच, एक भूक आणि दुसरी तहान. बरं, मी विद्वान आहे, मी सगळ्यांना ज्ञान देतो. हो, पण या जगात ज्ञान तर दोनच गोष्टी देतात, एक अनुभव आणि दुसरी गरिबी. बरं बाळ, तू असं समज, मी एक वाटसरू आहे, मार्गक्रमण करीत आहे. अहो, पण या विश्वात वाटसरू तर दोनच, एक सूर्य आणि एक चंद्र. मग तुम्ही खरंच सांगा, कोण आहात तुम्ही? हे बघ बाळ, मी पाहुणा आहे असं समज. पण पाहुणे तर दोनच असतात ना, एक सुख आणि दुसरे दुःख, आणि तेही न सांगता येतात आणि वाटेल तेव्हा निघून जातात. कालिदास आता काकुळतीला आले, हरतोय असं वाटायला लागले. शेवटी ते म्हणाले की हे बघ बाळ, असं समज की मी एक मूर्ख माणूस आहे. तेव्हाही त्या मुलीनं स्पष्टीकरण दिलं की या जगात मूर्ख तर दोनच आहेत, एक अहंकारी मनुष्य आणि दुसरे त्यास डोक्यावर घेऊन नाचणारे. अगदी त्याच क्षणाला कालिदासांना आत्मचिंतन करावेसे वाटले, साक्षात्कार झाल्यासारखं वाटलं. मित्रांनो, लक्षात ठेवा, शिक्षण हे फक्त पदवी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी नसते, तर ते स्वतःचे व्यक्तिमत्व सर्वार्थानं विकसित करण्यासाठी असते. येणाऱ्या काळात आपल्या ज्ञानात अधिकाधिक विस्तार होवो आणि त्या ज्ञानाचा उपयोग सर्वसामान्य माणसांच्या उद्धारासाठी होवो ही अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे हितगुज थांबवतो. आपल्याला सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.